आज आपण घरच्या घरी साधा अगदी सोपाच केक बनवूया. हा, हे बघा, मी आता साहित्य सांगते. 2 वाट्या मैदा घेतला आहे, 1 वाटी साखर, 1 वाटी दूध, अर्धी वाटी गोडं तेल आणि तुटी फुटी घेतली, 1 चमचा व्हॅनिला इसेन्स. पहिल्यांदा आपण रिकामं पातेलं घ्यायचं आणि बारीक गॅस करायचा आणि त्याच्यावर जाळी ठेवायची. आता आपण इथे केक बनवायला घेऊया. 1 वाटी कोमट दूध टाकले. हा, हे बघा, त्याच्यात साखर टाकली 1 वाटीभर आणि मिक्स करते. साखर विरघळायला पाहिजे ना, साखर आता विरघळत आली की दाखवते तुम्हाला. हे बघा, साखर आता पूर्ण विरघळली. आता आपण त्याच्यात अर्धी वाटी तेल टाकूया. हे बघा, तेल टाकायचं आणि 1 चमचा व्हॅनिला इसेन्स. हे बघा, आणि पुन्हा सगळं मिक्स करायचं. हे बघा, सगळं मिक्स केलं. आता आपण हे 2 वाटी मैदा घेतला ना, तो टाकूया ह्याच्यात. तो घालायचा आणि पुन्हा सारखा मिक्स करून घ्यायचं, ढवळून घ्यायचं. बघा, हे बघा, मिक्स व्हायला पाहिजे ना. मैदा आपण इथे चाळून घेतला आहे, पूर्ण मिक्स करून घ्यायचं, एक पण गोष्टी ठेवायची नाही. हे बघा, असं सारखं मिक्स करायचं. हे बघा, मिक्स करताना हे मात्र लक्षात ठेवायचं, एक साईडने सारखं मिक्स करायचं. हे बघा, विरुद्ध बाजूने मिक्स करायचं नाही. हां, हे बघा, छान झालं आपलं मिक्स. सगळ्यात शेवटी अर्धा चमचा खायचा सोडा टाकायचा आणि पुन्हा सगळं मिक्स करायचं. मिक्स करताना बघा कसं करते ते मी. आता सगळे हे व्यवस्थितशीर मिक्स झाले. आता इथे केकचं भांडं घेतलं आहे, त्याला तेल सारखं ब्रशने लावून घेते बघा. हां, आणि थोडा मैदा आहे तो आता टाकते याच्यात आणि सगळ्याकडे पसरून घेते. हे पहा ना, हे बघा, म्हणजे आपला केक चिकटणार नाही भांड्याला. आणि हे राहिलेलं आहे ना मैदा जादा, तो आता काढून घेतला. हा बघा, काढून घेते. आता आपण या भांड्यामध्ये केकचं मिश्रण केले ना, ते सगळं ओतूया आता. हे बघा, छान झाले की नाही बघा, असं ओतायचं, काही करायची नाही. वरून तुटी फुटी टाकूया. हे बघा, पण छान दिसतं ना, देखणा दिसतं ना, मुलं आवडीने खातात ते बघितल्यावर. आता इथे पातेलं गरम झालं आहे. आता हे केक बनवायचं आहे ना, ते भांडं आपण पकडणी ठेवूया. हे बघा आतमध्ये, आणि त्याच्यावर एक झाकण ठेवायचं आणि एक अर्धा तास आपण उघडायचं नाही, मंद गॅसवर ठेवायचं. अर्धा तास झालं की आपण बघायचं.
आता अर्धा तास झाला. आता आपण पाहूया झाला का केक. अरे वा, झालेला दिसतोय. आता आपण काडी हे बघा मी घेतली आणि बघते हा, या काडीला जर लागलं, हे बघा काहीच नाही लागत, म्हणजे आपला केक तयार झाला. हां, आता मी गॅस बंद करते. पूर्ण थंड झाला ना की आपण सुरीने असा सोडून घ्यायचं साईडने. हे बघा, आता सारखा सोडून घेतला आहे. हा, आता एक प्लेट घेते आणि त्याच्यावर हा केक काढून घेते. हे बघा, असा पालथं घ्यायचं भांडं आणि जर हलक्या हाताने जरा असं करायचं. काय निघाला बघा. अरे वा, मस्तच झाला बघा, छानच झाला केक आपला तयार. आता दुसरी प्लेट ठेवूया आणि सरळ करून घेऊया. हे बघा, बघूया, बघू वरून कसा दिसतोय तो. अरे रे, मस्तच झाला, छानच झाला. हे बघा, आता मी कट करते. हां, हे बघा, छान झाला केक आपला. हे बघा, दाखवत्या किती छान झाला बघा. आतून लुसलुशीत मस्तपैकी आणि वरून पण छान दिसते. अजिबात का आतमध्ये कच्चा वगैरे काही नाही. आपला केक छान तयार झाला आहे. असंच तुम्ही घरच्या घरी या प्रमाणात करून बघा आणि माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.